हाय, हॅलो, नमस्कार. मी सुप्रिया. कसे आहेत सगळे? मजेत ना? तर आजच्या आणखी एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात झालेली आहे आणि ती म्हणजे कपडे उन्हात टाकण्यापासूनच झालेली आहे. कालही मी मितालीच्या अंगावरचा रग ना धुतला होता, तो आता चांगला असा सुकला आहे. आणि स्वराजची काल पॅन्ट पण ओली होती, ती म्हटलं ठेवून द्यावी, ती पण सुकून जाईल. ते ते पटकन काढून घेते. आणि आज टर्न आहे ह्यांच्या कपड्यांचा, म्हणजे जे की पाच दहा मिनटासाठी किंवा अर्ध्या तासा तासासाठी घालतात आणि तसंच हँगरला आणून लटकवतात. त्याच्यामुळे म्हटलं आज त्यांची कपडे धुवायला काढावीत, कारण हे कोल्हापूरला गेलेत ना कामासाठी, म्हणजे गाडीचं काम निघाले म्हणून ते दुरुस्तीसाठी. तोपर्यंत म्हटलं सगळे कपडे त्यांचे धुवून काढावे. तर त्याच्यानंतर अजून बेडरूमचे पडदे वगैरे काढायचेच आहेत. हेच माझं चालू आहे. अजून दिवाळीचा काहीही बाजार नाही, काय नाही, स्वच्छतेचंच चालू आहे. आणि तसंच मग लगेच आपलं जे मशीनचं काम आहे ते सुद्धा चालू आहे. सगळे कपडे टेरेसवर सुकत टाकले आणि मग त्याच्यानंतर मी खाली आली, जेवण वगैरे जेवून घेतलं आणि मग जे गाऊन अल्टर करायला आले होते ना ते करून घेतले. शोल्डर वगैरे त्यांची खाली उतरत होती ना, त्यासाठी त्याने दिलं होतं, ते एक टिप मारून घेतली. त्यानंतर मला दुसरा एक गाऊन पण कट करायचा होता. म्हटलं आज जेवढं होते तेवढं करून घेऊया. स्वराजची दिवसभर शाळा असते, त्याच्यामुळे तो शाळेत गेला होता आणि मितू झोपली होती, कारण ती सकाळी लवकर उठते ना, त्याच्यामुळे मग दुपारी झोपून जाते. त्याच्यानंतर मग मी गेली नव्हती त्याला सोडायला, काका गेला होता त्याचा. ते एक माझं काम हलकं झालं, कारण मला कपडे एवढे भरपूर सारे धुवून मला गाऊन शिवायला बसायची होती. आता मी तुम्हाला दाखवते ना, त्या पीसचा मला गाऊन शिवायचा आहे. सुंदर असं ते पिंक कलरचं पीस आहे. आता इथे मी मेजरमेंट वगैरे टाकून घेते. मी ना एक ब्लाऊज कटिंगचा म्हणजे पेपर कटिंगचा एक व्हिडिओ टाकला आहे मी माझ्या चॅनेलवर, तर त्याला खूप चांगला प्रतिसाद आहे आणि कमेंटसुद्धा आलेले की तुम्ही पुढचा व्हिडिओ पाठवा म्हणून. मी पाठवते बोलली होती, पण शक्य होत नाही, कारण का माझं एक तर ट्रायपॉड तुटलं होतं ते, त्याच्यामुळे घरातली कामं उरकून ते गोष्ट करायची म्हटलं ना, प्रॉपर तेवढा वेळ आपला त्या गोष्टीसाठी द्यावा लागतो, त्याच्यामुळे ते शक्य नाही होत आहे. त्यामुळे मी शक्य होईल तेवढं ब्लॉगमध्येच दाखवते जे काय मी शिवते वगैरे ते, त्याच्यामुळे थोडं समजून घ्या. नंतर ट्रायपॉड घेतला तर मग मी दाखवेन तुम्हाला कसं काय कटिंग करतात ते किंवा मेजर कसं टाकतात ते. त्याच्यामुळे आत्ता जेवढं दाखवते तेवढंच बघा.
इथं ना मेजरमेंट मी गाऊनवर टाकून घेतलेलं आहे आणि हा गाऊन कॉलरचा शिवायचा आहे आणि तो पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला मी नक्की दाखवेन. आता हा कट करून घेते. इथे हे पूर्ण कटिंग झालेलं आहे माझं. त्यानंतर मी तो शिवायला पण घेतला आणि फ्रंट बाजू माझी पूर्ण तयार झालेली आहे. अशा पद्धतीने पंचकोनी गळा मारलेला आहे. मी तयार होऊन ना बचत गटाच्या मीटिंगला जाते. आता पाच वाजता आहे आणि हे जाताना पार्सल घेऊन जायचं आहे साड्यांचं, जे की पिको फॉलला आलेलं आणि एक ब्लाऊज आला होता तो. तर चला मग. पाच वाजलेले असले तरी किती ऊन असतं हे तुम्ही बघू शकताय. ऑक्टोबर हीट म्हटलं ना की भयानक ऊन जाणवतं. त्यानंतर मला जिथे मीटिंगला जायचं होतं तिथे मी पोचलेली आहे आणि मीटिंग जॉईन करते, कारण का लिखाण वगैरे सगळं माझ्याकडेच असतं. तर मी त्यांच्या घरी पोचली आणि मी स्वराजला आणायला पाच वाजताच जाते, तर मी गेलेली ना नव्हती आज. मी तुला म्हटलं तू जाऊन ये. ती आली जाऊन, मीटिंग वगैरे आटोपली आणि आम्ही निघालो आहे घरी. इथे बघू शकताय स्वराजना सायकल घेऊन आला होता आणि मिताली पण आली होती. त्यानंतर काकींनी ज्यांच्या घरी मीटिंग होती ना त्या काकींनी साडी पिको फॉल आणि ब्लाऊज शिवण्यासाठी दिला होता. ते इथे फॉल वगैरे घेते आणि मग फॉल घेतला, नेलपेंट घेतला आणि घरी आले. घरी आले तर मग त्यानंतर सासूबाई पण घरी आल्या, कारण त्यांना मेहंदी लावायची होती ना. ते विचारत होते मला मेहंदी लावशील का, म्हटलं ठीक आहे लावेन मी. थोड्या गप्पा मारल्या इकडच्या तिकडच्या. ते नेहमीचंच होतं की आई आली की गप्पा वगैरे होतात. खरं तर मी त्यांना आत्या म्हणते, माझी सख्खी आत्या आहे ती, मोठी आत्या, तर आत्याच म्हणते मी सासूबाईंना. त्यानंतर सगळं आवरलं आणि मग मी खाली गेले आणि त्यांना मेहंदी भिजवून छान अशी मेहंदी लावून घेतली. वरती येऊन परत मला जेवण गरम करून जेवण झाल्यानंतर थोडा जो गाऊन राहिला होता तो पूर्ण करायचा होता. मग पटपट मेहंदी लावून घेतली. घरी आल्यानंतर ना जेवढा गाऊन होतो आहे तेवढा पूर्ण करून घेतला. तर असा होता व्हिडिओ, कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.